खालती पायाखाली बघ, कॅमेऱ्यात नको बघूस. हा तो हट्ट करत होता.
पडेल तो.
कुठे जायचं आपल्याला?
इथून जाते ना मांजर तिथे तिकडे गेला.
वांदराची video काढायची तुला? मगाशी तर तू घाबरत होतास. आपण घरी जाऊया चला. छकुल दिदीची video काढते. छकुल दिदी काय करते चल. हां सावकाश. हा मगाशी तो पडला असता त्याचं because तो कॅमेऱ्यात बघतो, पायाखाली बघत नाही. पायाखाली बघा आदित्य. हां पायाखाली बघ, कॅमेरा जाऊ दे. म्हणून त्याला माझा जुना मोबाईल दिलाय. <laughs> काय झालं तर काय फरक नाही पडणार. ओके. आणि हां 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 छकुल दिदी काय करते जरा बघ जरा. ए मोबाईल टाकशील बाबू
मोठा बेडूक बघतोय,
बेडो. हां पण मोबाईलवर टाकलास तर विहिरीत मग पडला वेडला तर.
तो पकड.
हां मी पकडतो.
मी बेडूक बघतोय मोठा.
हां मोठा बेडूक बघतो. हां
सांगितलं त्याला तिथे
कुठे आहे का बघ, दिसतोय?
तर ते आला होता मोठा बेडूक.
आला. छकुलीन दवडला नसेल मला वाटते आता.
ही होता त्या पायरीवर होता काळ्या.
होता छकुले? मग कशाला दवडलं? आपण video नसते आली आपली आता.
बघितलं तसं गेला खाली.
बघित तो जात नाही, तू त्याला टीप बीप त्या डोक्यावर टाकला असेल.
तर डोक्यात मी आली. थोड्या वेळाने बघा पाच
चल आईचा आवाज येतो. चल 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 आईला दाखव. हे की आईला दाखव, video काढतो मी. जा चला चल तिकडे चल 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 घरी जाय चल. चकुली चल, पाणी कशा काढते.
मला पियाला आई ते जमीन
ओके. काही वर्षापूर्वी मी हे गेल्या 2 वर्षापूर्वी मिरल लावलेत मी इथे.
आई इकडे बघ.
चल पप्पाला पण दाखव, चला पटापट. अरे कॅमेराच बंद केला तू यार. हां
बघला का तू? अजून एक हिरवी, अजून काळी हिरवी बिलात आहे. आई बघा. हे बघ.
आदित्यची एक्साइटमेंट बघा, म्हणजे त्याचा आनंद बघा. पायाखाली बघ, पायाखाली बघ, पायाखाली बघ.
आई इकडे बघ.
काय करतोय? video काढतोय.
मोठं का? चल पुढे.
माझा काढतोय का काय हा?
आमच्या घरी येतेस काय?
येताव काय परत येतोस काय गेलास?
येताव काय?
हा मग असं बोलायचं. पप्पाला आवाज दे. अरे मी तुझा video काढतोय, तू माझा video काढतोय.
अरे इकडे बघ. बाबा
बाबांना आवाज देते बघा. बाबा पप्पांना बाबा म्हणतो तो.
बघा म्हण.
इकडे बघ.
बघा.
अरे वा पकड.
पकडू काय? पकडा म्हणायचं. परत तू आलास तसंच. आता परत मागे तू द्या परत.
दे. दे.
हा पायाखाली बघ उंबीड आहे.
हे बघ, बांधलंय मी.
बाबाला दाखव, बाबांना दाखव, बाबांना दाखव, बाबांना.
इकडचा हात तरी देवाच्या.
किती?
हां, तुमच्या घरी देव बसलेत ना? हां, video काढ, video काढ, video दाखव, देवांची फोटो काढ. माझा नाही, देवांचा फोटो काढ तिकडे. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड, शिकला शिकला. चला, इकडे आईच्या घरी त्यांनी हे केले, हत्यारांची पूजा केलेली आहे.
आई, मग बबलूकडे गेलो.
कोणाकडे गेला होता तू? बबलू काकांकडे गेलो होतो. हां.
पण एवढा.